मित्रांनो, तुम्हाला जे स्क्रीनवरती झाड दिसत आहे ना, ते झाड खूप महत्वाचं आहे. त्या झाडाला जी लागलेली फळं आहेत ना, ती आर्थिक स्वातंत्र्याचे आहेत, फ्रीडमचे आहेत, फायनान्शियल रिटायरमेंटचे आहेत. मित्रांनो, आज जर भारताचा विचार केला तर जवळपास ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त रिटायर झालेल्या लोकांना फायनान्शियल प्रॉब्लेमला फेस करावं लागतंय. कारण का त्यांनी अर्ली रिटायरमेंटचं प्लॅनिंग केलेलं नाही. त्याचबरोबर ज्या वेळेला ते इन्कम मिळवत होते, रूट्स खराब झालेले दिसून येते. मित्रांनो, हे जे झाड आहे ना, तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी सांगताय. मित्रांनो, जर तुम्हाला रिटायरमेंट नंतर चांगली फळं चाकायची असतील, रिच लाईफ जगायचं असेल, फायनान्शियल फ्रीडम मिळवायचं असेल, पीसफुल लाईफ जगायचं असेल, एकही रुपयाचं आयुष्यावरती कर्ज ठेवायचं नसेल, मल्टिपल इन्कम सोर्स तयार करायचे असतील, रात्री झोपल्यानंतर देखील पैशानं तुमच्यासाठी काम करायचं असेल आणि तुम्हाला मित्रांनो टाइम आणि लोकेशनचं जर फ्रीडम हवं असेल तर मित्रांनो आज जे तुम्ही झाड लावलं आहे त्या झाडाचे रूट्स आपल्याला कशा पद्धतीनं स्ट्रॉंग करता येतील यावरती काम करणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, आज आपण पैसे मिळवत आहे, पण मित्रांनो ज्या दिवशी आपण पैसे मिळवायचे बंद करू त्या दिवशी आपली परिस्थिती काय असेल याचा जरा विचार करा. मित्रांनो, आपल्यापैकी असे किती जण आहेत, आज जर माझं काम बंद झालं, आज माझा बिझनेस बंद झाला तर पुढलं सहा ते सात महिने मला कशाचंही टेन्शन नाही, असे जर तुम्ही असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाहीये. जर तुमचं काम गेल्यानंतर पुढलं सहा ते सात महिनं जीवन कसं जगायचं हा जर तुमच्या समोर प्रश्न असेल तर मित्रांनो हा प्रत्येकासाठी व्हिडिओ आहे, हा रिटायर झालेल्या व्यक्तीसाठी व्हिडिओ नाहीये, तर रिटायरमेंटची तयारी करणाऱ्या व्यक्तीसाठी आहे. मित्रांनो, तुमच्यापैकी काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न येईल, सर मी आत्ता सव्वीस सत्तावीस वर्षाचा आहे, तुम्हाला रिटायरमेंटचा का आज विचार करणं गरजेचं आहे, प्री रिटायरमेंट प्लॅनिंग तुमच्यासाठी किती महत्वाचं आहे आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आपल्या संस्कृतीचा विचार केला, आपल्या आजूबाजूचा विचार केला, महाराष्ट्राचा विचार केला किंवा अख्ख्या हिंदुस्थानचा विचार केला तर भारतात लग्नाचं सरासरी वय किती आहे? तुम्ही वयाच्या कितव्या वर्षी लग्न केलं कमेंट्स करून सांगा मित्रांनो, कारण हा प्रश्न तुमच्या जीवनाचा आहे, तुमच्या आर्थिक स्वातंत्र्याचा आहे आणि मित्रांनो पुढल्या तीस वर्षाच्या आर्थिक नियोजनाचा आहे. भारतीय लोक ॲव्हरेज जर बघितलं तर सत्तावीस अठ्ठावीसाव्या वर्षी आपण लग्न करतो. मित्रांनो, मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. राहुल नावाचा अतिशय बुद्धिमान एक तरुण होता, समजूतदार तरुण होता, I T professional होता. वयाच्या सत्तावीसाव्या वर्षी त्यानं लग्न केलं. लग्न झाल्यानंतर मित्रांनो काही महिन्यातच घरातल्या सर्व मंडळींनी दबाव टाकायला सुरू केलं. काय, कधी मूल होणार, कधी आम्हाला नातू दाखवणार, आम्हाला कधी मामा करणार, असं म्हणायला सुरुवात केली. मित्रांनो, ह्या I T तरुणानं वयाच्या तिसाव्या वर्षी घरामध्ये एक छानसं गोंडस बाळ आणलं. मित्रांनो, याला राहुलनं देखील विलंब केला नाही, पण मित्रांनो थोडा भविष्याचा विचार करून बघा, त्या मुलाचं शिक्षण अठराव्या वर्षी पूर्ण होईल, तेव्हा राहुलचं वय असेल सत्तेचाळीस वर्ष. पुढची तीन ते चार वर्ष त्या मुलाच्या ग्रॅज्युएशनला टाइम लागेल, त्यावेळेला राहुलचं वय असेल एक्कावन्न वर्ष.
तुमचा मुलगा असेल, मुलगी असेल, त्याचं पोस्ट ग्रॅज्युएशन करायचं म्हटलं तर मित्रांनो वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्याचं हे झालेलं असेल किंवा त्यावेळेला त्याला नोकरी लागलेला असेल, त्यावेळेला तुमचं वय असेल मित्रांनो पंचावन्न वर्ष. जर मित्रांनो राहुल देखील त्याच्या पालकाचे संस्कार तो जर मानत असेल तर त्याचंही काम आता तेच आहे त्याच्या पालकांचं जे होतं. काय आता मुलांचं लग्न करायचं आहे. मग मित्रांनो मला सांगा, तीसच्या आत मुलांचं लग्न करणं गरजेचं आहे. म्हणून आपण काय करतो, वयाच्या अठ्ठावीस एकोणतीसाव्या वर्षी मुलाचं देखील लग्न लावून देतो. त्यावेळेला मित्रांनो राहुलचं वय झालं होतं अठ्ठावन्न वर्ष. आता प्रश्न असा आहे, जर तुम्ही राहुलच्या जागी असाल तर मित्रांनो Early Retirement तुम्ही कधी प्लॅन करणार आहात, यासाठी तुम्ही कधी नियोजन करणार आहात? वयाच्या पन्नासाव्या वर्षी जेव्हा मुलाचं पदवी शिक्षण पूर्ण होत होतं तेव्हा, का वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी जेव्हा मुलानं करिअरला सुरुवात केली, का जेव्हा मुलाचं लग्न होतं आणि तुमचं वय वर्ष होतं अठ्ठावन्न. मित्रांनो आज आपण बोलणार आहे FIRE कसं साध्य करायचं, ज्याला Financial Independence Retire Early असं देखील म्हटलं जातं. हे खरंच पॉसिबल आहे का? तर मित्रांनो मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला प्रत्येकाला Early Retirement पॉसिबल आहे. भलेही तुम्ही Early Retirement जरी नाही घेतलं तरी पोस्ट रिटायरमेंटचं शान से राजासारखी जिंदगी जर जगायचं असेल तर त्यासाठी आज तुम्ही रात्रंदिवस जे राब राब राबता आहात त्यामध्ये कुठं तर स्मार्टनेसपणा आणणं गरजेचं आहे, कुठं तर प्लॅनिंगचा टच देणं गरजेचं आहे. आज कुठं तर तुम्हाला अशा व्यक्तीच्या संगतीत जाणं गरजेचं आहे जी व्यक्ती तुम्हाला Early Retirement साठी प्रिपेअर करेल, त्यासाठी तुम्हाला प्लॅनिंग करण्यासाठी मदत करेल. मित्रांनो मी आहे तुमचा मार्गदर्शक प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi. तुम्हाला यासाठी मी पूर्णपणे मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो रिटायरमेंट कशाला म्हणायचं? जर अर्थशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर रिटायरमेंट म्हणजे सक्रिय कामापासून माघार घेणं. खूप सोपं आहे, खूप इझी आहे. पण मित्रांनो जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मेहनतीच्या काळात पैसा कमवते, जबाबदाऱ्या पूर्ण करते आणि पुढचं आयुष्य त्या संचित पैशावर जीवन जगण्यासाठीचा प्रयत्न करते, तेव्हा आपण त्या व्यक्तीला रिटायर झाला असं म्हणतो. मित्रांनो रिटायरमेंट म्हणजे फक्त नोकरी संपणं नाही, तर आयुष्याची एक नवीन सकाळ सुरू होणं आहे, हे लक्षात ठेवा. लोकांना असं वाटतं मी पैशासाठी काम करणं थांबवेल, पैसा माझ्यासाठी काम करेल, मी प्रवास करेल, जीवन एन्जॉय करेल. पण खरंच मित्रांनो ह्या गोष्टी साध्य होतात का? का रिटायरमेंट नंतर तुमच्यासमोर काय असतं? रिटायरमेंट म्हणजे वेळेवर ताबा मिळवणं, ज्या गोष्टीसाठी तुम्हाला वेळ देता आला नाही त्यासाठी पुन्हा जगणं, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःच्या स्वप्नासाठी जगण्याची नवीन संधी शोधणं म्हणजे रिटायरमेंट आहे. मित्रांनो शरीर निवृत्त होतं पण मन कधीही निवृत्त होत नाही. कामातून सुटका नाही, पण मित्रांनो तुम्ही जबाबदाऱ्यामधून स्वातंत्र्य मिळवू शकता. त्यासाठी फक्त एकच मार्ग आहे, Early Retirement planning करणं. मित्रांनो रिटायरमेंट म्हणजे शेवट नाहीये, तर जीवनाच्या दुसऱ्या इनिंगची सुरुवात असते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या.
ज्या पैशासाठी आयुष्य दिलं, आता तो पैसा तुमचं आयुष्य सुखामध्ये घालवण्यासाठी काम करणार असतो. मित्रांनो, यासाठी तुम्हाला गरज आहे प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंगची, प्रॉपर मेंटॉरची. मित्रांनो, हे सगळं ऐकायला खूप इझी वाटतंय, पण मित्रांनो भारतामध्ये फक्त दहा ते वीस टक्के लोक Early Retirement घेतात किंवा प्रॉपर रिटायरमेंटचं प्लॅनिंग करतात. पैसा आपल्यासाठी काम कधी सुरू करेल याचं प्लॅनिंग खूप कमी लोक करतात. आणि मित्रांनो, मी आज तुम्हाला हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, प्री रिटायरमेंटच्या माध्यमातून आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवायचं. मित्रांनो, जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग केलं तर तुम्ही प्रत्येक जण हे साध्य करू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी एक तुम्हाला खूप सिंपल प्रश्न विचारतो. मित्रांनो, तुमचं वय किती आहे? तुम्ही रिटायरमेंट किती वर्षानं घेणार आहात? आज तुमच्या घराचा वार्षिक खर्च किती आहे? प्रत्येक महिन्याला तुम्ही किती पैसा खर्च करताय? मित्रांनो, असं गृहीत धरा तुम्ही प्रत्येक महिन्याला पन्नास हजार रुपये खर्च करताय. तुम्ही मेट्रो सिटीमध्ये असाल, तुम्हाला चांगला जॉब असेल तर इझिली मित्रांनो पन्नास हजार रुपये देखील आज पुरत नाहीयेत. आणि याच ठिकाणी आपल्या देशामध्ये असणारं इन्फ्लेशन सिक्स पर्सेंट वाढत आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तर पुढच्या वीस वर्षानं हाच खर्च तब्बल एक लाख साठ हजार रुपये इतका असणार आहे. म्हणजे आजचं पन्नास हजार हे भविष्यातील एक लाख साठ हजार रुपये असणार आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, महागाई तुमचं स्वप्न हळूहळू खात असते जोपर्यंत तुम्ही प्लॅनिंग सुरू करत नाहीये. एकदा जर तुम्ही प्लॅनिंगला सुरुवात केली मित्रांनो, कितीही मोठा महागाईचा भस्मासूर असू द्या, तुम्ही त्याच्यावरती मात करू शकता आणि तुम्ही FIRE साध्य करू शकता, म्हणजे Early Retirement घेऊ शकता. आणि तुम्हाला जर Early Retirement घ्यायचं असेल तर ह्या सर्व सहा स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर प्रत्येक जण Early Retirement साठी तयार होऊ शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, रिटायरमेंट नंतरचं आयुष्य डोळ्यासमोर आणा. आपण जेव्हा कामातून मोकळे होऊ तेव्हा आयुष्य आपल्याला कसं हवं आहे हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. तुम्हाला स्वतःला प्रवास करायचा आहे का? जाऊन गावाकडे शेती करायची आहे का? का निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा आहे का? मुलं आणि नातवंड यांच्यासोबत दिवस घालवायचेत? एखादं स्वप्न जर अपूर्ण असेल तर ते स्वप्न पूर्ण करायचं आहे का? आपल्या आवडीसाठी तुम्हाला परत जगायचं आहे का? का तणावमुक्त जीवन जगायचं आहे? कारण रिटायरमेंट ही शेवट नाहीये, तर आयुष्याच्या नव्या स्वप्नांची सुरुवात आहे. मित्रांनो, मी बऱ्याच वेळेला बऱ्याच लोकांना भेटत असतो, त्यांना वाटतं रिटायरमेंट म्हणजे रेस्ट. नाहीये मित्रांनो, रिटायरमेंट म्हणजे रेस्ट नाहीये, तर ती रिस्टार्ट करण्याची वेळ असते आणि त्यासाठी आजपासून आपल्याला सुरुवात करणं गरजेचं आहे. मित्रांनो, रिटायरमेंटसाठी किती पैसा लागेल हा प्रश्न खूप लोक विचारतात.
मित्रांनो, रिटायरमेंटसाठी किती पैसा लागेल ह्याचं उत्तर खूप सोपं आहे, फोर पर्सेंटचा रूल. फोर पर्सेंटचा रूल म्हणजे काय? तुमच्या रिटायरमेंटसाठी कॉर्पसमधून तुम्ही दरवर्षी चार टक्के रक्कम खर्चासाठी काढू शकता आणि तुमचा पैसा कधीच संपणार नाही जर तुमची योग्य प्रकारे गुंतवणूक केली असेल तर. प्रश्न असा आहे की योग्य प्रकारची गुंतवणूक कशाला म्हणायचं? कारण आपल्यापैकी बऱ्याच लोकांनी गुंतवणूक केली आहे, बँकेमध्ये एफ डी केले, पतसंस्थेमध्ये एफ डी केले, इन्शुरन्सच्या चार दोन पॉलिसी घेऊन ठेवल्या आहेत आणि लोकांना वाटतं माझ्या रिटायरमेंटसाठी हे इनफ आहे. मित्रांनो, ही तुमची खूप मोठी चूक आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुमचा वार्षिक खर्च किती आहे हे पहिल्यांदा ठरवा. तुमचा वार्षिक खर्च सहा लाख असेल म्हणजेच प्रत्येक महिन्याला पन्नास हजार खर्च आहे. मित्रांनो, स्टेप नंबर टू फॉलो करायचा आहे. हा खर्च टिकवण्यासाठी लागणारा corpus annual expenses divided by four, म्हणजेच सोप्या भाषेत जर तुम्हाला सांगायचं असेल annual expenses multiply twenty five करा, म्हणजे सहा लाख गुणुले पंचवीस म्हणजे दीड करोड रुपये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला रिटायरमेंटसाठी वीस वर्षानंतर जर तुम्ही रिटायर होणार असाल तर तुमच्याकडे दीड कोटीचा कॉर्पस असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडं रिटायरमेंटसाठी दीड कोटीचा कॉर्पस असेल तर तुम्ही दरवर्षी सहा लाख म्हणजेच प्रत्येक महिन्याला पन्नास हजार रुपये त्या कॉर्पसमधून काढू शकता, आरामशीर खर्च करू शकता आणि हा कॉर्पस देखील मित्रांनो तुमचा कधीही संपणार नाही. हे कधी शक्य आहे? जर तुम्ही अर्ली रिटायरमेंटचं प्लॅनिंग केलं, प्रॉपर असेट क्लासमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, प्रॉपर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल, प्रॉपर इक्विटीमध्ये, कमॉडिटीमध्ये, डेटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर हे शक्य आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, कॉर्पस म्हणजे तुमच्या स्वप्नांचा इंधन टँक आहे, तो रिकामा कधीच राहू देऊ नका. मित्रांनो, रिटायरमेंट म्हणजे पैशाचं ओझं नाहीये, तर पैशानं दिलेलं खरं स्वातंत्र्य आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्यासाठी तुम्हाला योग्य गुंतवणूक करणं गरजेचं आहे, योग्य गुंतवणुकीचं वाटप देखील करणं गरजेचं आहे. मित्रांनो, रिटायरमेंट जस जशी जवळ येते तस तसं खूप मोठी रिस्क घ्यायची नसते, त्या ठिकाणी जोखीम कमी करायची असते आणि स्थैर्य वाढवायचं असतं. या ठिकाणी जे ग्राफिक्स आहे तुम्हाला ते सांगतं, ज्यावेळेला तुम्ही नोकरीला लागता त्यावेळेला तुम्ही रिस्क घेण्याची कॅपॅसिटी जास्त असते. जास्त रिस्क घ्या, जास्त पैसा इक्विटी मार्केटमध्ये लावा. जस जसं तुमचं वय वाढेल तस तसं तुमचं इक्विटीमधील एक्सपोजर कमी करत चला आणि स्टेबल इन्व्हेस्टमेंटमधलं एक्सपोजर काय करा, तुम्ही इन्क्रीज करा. हे या ठिकाणी खूप महत्वाचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे काय, जर तुम्ही तरुण वयात इक्विटीमध्ये गुंतवणूक केली तर त्या ठिकाणी जबरदस्त ग्रोथ मिळते. आणि मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही रिटायरमेंटच्या जवळ असता त्यावेळेला तुम्हाला प्रॉफिट नव्हं तर तुम्हाला पीस महत्वाचं असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी खूप सारे लोक बघितलेत, वय वर्ष पंचावन्न, वय वर्ष एक्कावन्न, वय वर्ष बावन्न, त्या लोकांना इन्व्हेस्टमेंट करायचे आहे. सर, मी आता रिटायरमेंटच्या जवळ आलोय, आजपर्यंत मी कोणत्याही पद्धतीची इन्व्हेस्टमेंट केली नाही, मला आता इन्व्हेस्टमेंट करायची आहे, सर मला जास्त रिटर्न हवेत, सर मी इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता, असे बरेच लोक जर म्हणतात. पण मित्रांनो, हा टाइम तुम्ही रिस्क घेण्याचा नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला प्रॉपर टाइमाला प्रॉपर गायडन्स खूप महत्वाचा आहे. मित्रांनो, अजून एक फायनान्शियल प्लॅनिंग करत असताना, अर्ली रिटायरमेंटचं प्लॅनिंग करत असताना टॅक्स आणि इन्फ्लेशन याचं नियोजन करणं देखील खूप महत्वाचं आहे. टॅक्स आणि इन्फ्लेशन हे दोन शांत चोर आहेत, हे दोघे मिळून तुमचं रिअल रिटर्न कमी करतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणून मित्रांनो, तुम्ही या दरम्यान इन्व्हेस्टमेंट करत असताना ई एल एस एस असेल, पी पी एफ असेल, एन पी एस सारखी साधनं इन्व्हेस्टमेंटसाठी निवडली पाहिजे, डेट म्युच्युअल फंड निवडले पाहिजे, बॅलन्स्ड म्युच्युअल फंड निवडले पाहिजे, हायब्रिड म्युच्युअल फंड निवडले पाहिजे. मित्रांनो, तुमच्यापैकी काहींच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो, सर मार्केटमध्ये हजारो म्युच्युअल फंड आहेत, हजारो बॅलन्स्ड फंड आहेत, मग मी त्यातला कोणता फंड निवडू आणि मला माझा पोर्टफोलिओ जो डिझाईन केलाय त्याचा रिव्ह्यू घ्यायचा आहे, कसा घेऊ मला समजत नाहीये. मित्रांनो, यासाठी आम्ही तुमच्यासाठी ऑलवेज फ्री आहे, तुम्ही कधीही कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी सुरुवात केली नसेल, कोणत्याही पद्धतीची इन्व्हेस्टमेंट केली नसेल आणि तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करायची असेल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला यासाठी पूर्ण ए पासून झेड पर्यंत मदत केली जाईल, मार्गदर्शन केलं जाईल, एस आय पी सुरू करण्यासाठी, ॲसेट ॲलोकेशन करण्यासाठी, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ज्या वेळेला आपण रिटायरमेंटचं प्लॅनिंग करतो, अर्ली रिटायरमेंटचा विचार करतो, त्यावेळेला एका मुद्द्याकडं मला वाटतं की तुम्ही प्रत्येकानं खूप सिरियसली बघणं गरजेचं आहे, ते म्हणजे रिस्क मॅनेजमेंट, ज्याला आपण इन्शुरन्स किंवा रिस्क कव्हर असं देखील म्हणतो. मित्रांनो, प्लॅनिंग फक्त गुंतवणुकीचं नसतं तर ते संरक्षणाचं देखील असतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यासाठी तुमच्या प्रत्येकाकडे एक आयडियल टर्म इन्शुरन्स असला पाहिजे, तुमच्या प्रत्येकाकडे पूर्ण फॅमिलीचा हेल्थ कव्हर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे कमीत कमी सहा महिन्याचा इमर्जन्सी फंड देखील असणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या जर गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुमचं अर्ली रिटायरमेंटचं जे प्लॅनिंग आहे ते खूप परफेक्ट होत जातं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही टर्म इन्शुरन्सचा विचार करत असाल, टर्म इन्शुरन्स घेतला नसेल, माझ्यासाठी कोणता टर्म इन्शुरन्स योग्य हे तुम्हाला समजत नसेल तर कधीही कॉल करा, तुम्हाला हे देखील मार्गदर्शन केलं जाईल. मित्रांनो, सर्वात महत्वाचा पार्ट रिटायरमेंटच्या दृष्टीनं तो म्हणजे पॅसिव्ह इन्कम तयार करणं. मित्रांनो, पॅसिव्ह इन्कम किती लोकांनी तयार केलं आजपर्यंत? मी मगा जो तुम्हाला प्रश्न विचारला होता, आज जर तुम्ही काम बंद केलं तर पुढलं सहा महिने तुमच्यापैकी किती लोकांना कुठल्याही पद्धतीचं टेन्शन असणार नाही? त्या लोकांना बिलकुल टेन्शन असणार नाही ज्यांच्याकडे पॅसिव्ह इन्कमचे सोर्स आहेत. मित्रांनो, पॅसिव्ह इन्कम सोर्सचा जर विचार केला, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन सारखं अनबिलिव्हेबल असं असेट क्लास आहे ज्यामध्ये आज हजारो लोकांनी फायनान्शियल फ्रीडम मिळवलेला आहे, ज्या ठिकाणी वीस लाख, चाळीस लाख, पन्नास लाखाची इन्व्हेस्टमेंट करून. मित्रांनो, खूप सारे लोक इन्व्हेस्टमेंट करतात. कशामध्ये? रिअल इस्टेटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. पुण्या मुंबईमध्ये two B H K, three B H K खरेदी करतात आणि तो रेंटने देतात. मित्रांनो, त्या ठिकाणची इन्व्हेस्टमेंट ही डेड आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुम्ही जर राहण्यासाठी ते घेणार नसाल, फक्त रेंटसाठी घेणार असाल तर मित्रांनो त्यापेक्षा दहा पट चांगलं काय असेल तर सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तुमच्याकडे डिव्हिडंड इन्कम असणं गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर डेफिनेटली मित्रांनो तुमचं पॅसिव्ह इन्कम जे आहे ते रिटायरमेंट म्हणजे नो इन्कम नाहीये, तर नवीन इन्कम सुरू होणं हे पहिल्यांदा लक्षात घ्या. हे कधी शक्य आहे? रिटायरमेंट नंतर देखील नवीन इन्कम सुरू होणं शक्य आहे. कधी? रिटायरमेंटच्या अगोदर तुम्ही प्लॅनिंग केलं तर, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर या ठिकाणी ह्या गोष्टीवरती काम करायचं असेल तर मित्रांनो पूर्णपणे एक डिटेल ऍक्शन प्लॅन मी तयार केलाय. ह्या ऍक्शन प्लॅनला जर तुम्ही फॉलो केलं, यानुसार जर प्री रिटायरमेंटसाठी तयारी केली तर डेफिनेटली मित्रांनो तुम्ही प्रत्येक जण अर्ली रिटायर होऊ शकता, रिटायरमेंटचं एक सुंदर जीवन जगू शकता, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, रिटायरमेंट म्हणजे शेवट नाहीये, ती आपल्या मेहनतीच्या आयुष्याचा सर्वात सुंदर आरंभ आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला प्री रिटायरमेंट संदर्भाचं एक जबरदस्त कॅल्क्युलेटर आहे, ज्याला मी फ्रीडम नंबर आहे, त्याला किती लागतो फ्रीडम नंबर, माझं रिटायरमेंटचं इयर कोणतं असणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या कॅल्क्युलेटरमध्ये समजतील. चला स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगतो. म्हणून या ठिकाणी हे एक रिटायरमेंटचं जबरदस्त कॅल्क्युलेटर आहे, मी ज्याला मॅजिक नंबर असं देखील म्हणतो. मित्रांनो, आपण ही माहिती स्टेप बाय स्टेप भरू आणि त्याचा काय अर्थ होतो हे समजून घेऊ, ज्यामुळे मला वाटतं की तुम्हाला तुमचं रिटायरमेंटचं प्रॉपर प्लॅनिंग करता येईल, प्री रिटायरमेंट देखील प्लॅनिंग करता येईल. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा या ठिकाणी जर बघितलं तर आपलं वय सध्याचं किती आहे, आपण असं गृहीत धरू की या ठिकाणी आपलं वय चाळीस आहे. आता मला सांगा मित्रांनो, तुम्हाला रिटायरमेंट कधी घ्यायचं आहे? ॲव्हरेजली जर बघायचं झालं तर बरेच जण वयाच्या साठाव्या वर्षी रिटायर होतात. आपण देखील गृहीत धरू आपल्याला वयाच्या साठाव्या वर्षी रिटायर व्हायचं आहे. मित्रांनो, आपल्या देशाचा जर विचार केला तर सध्या आयुष्यमान जे आहे ते सातत्यानं वाढत आहे आणि ॲव्हरेजली पंच्याहत्तर ते ऐंशी वर्षापर्यंत आपण काय करतो, जीवन जगतो. असं गृहीत धरू की आपण वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षापर्यंत जिवंत राहिलो तर मित्रांनो यानुसार आपला सध्याला अॅन्युअल एक्सपेन्सेस किती आहे तुमचा? काही लोकांचा एक लाख असेल, काहींचा दोन लाख असेल, काही लोकांचा तीन लाख देखील असेल. आपण असं गृहीत धरू की आपला सध्याला काय तीन लाख रुपये इतका अॅन्युअल एक्सपेन्सेस आहे. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो आपला प्रत्येक महिन्याचा खर्च किती असेल? पन्नास हजार. आणि आपल्या सध्याला किती बचत येत असं गृहीत धरा की तुम्ही एकही रुपयाची सध्याला बचत केलेली नाही. मित्रांनो बघा, जस जसं टाइम जाईल तस तसं इन्फ्लेशन वाढणार आहे. इन्फ्लेशन वाढल्यानंतर तुमच्या पैशाची पर्चेसिंग पॉवर कमी होणार आहे. मग त्या कंडिशनला आपल्याला एक गोष्ट या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे, इन्फ्लेशन आपण सिक्स पर्सेंटेज जे स्टँडर्ड आहे तेच फक्त गृहीत धरू. मित्रांनो रिटायरमेंटच्या अगोदर तुम्ही जेवढ्या काही इन्व्हेस्टमेंट केल्या आहेत, जेवढ्या काही इन्व्हेस्टमेंटचं तुम्ही प्लॅनिंग करत आहात, त्यानुसार आपण एक स्टँडर्ड म्हणजे इंडेक्सचे जे रिटर्न आहेत तेरा चौदा टक्के, म्हणजे त्यातले तेरा टक्के रिटर्न काय करू, कन्सिडर करू. आणि आपण ज्यावेळेला रिटायर होऊ, रिटायरमेंट नंतर आपल्याला साधारणतः आठ टक्क्याचे रिटर्न मिळतील असं आपण काय करू, गृहीत धरू. आणि सध्याला तुम्ही साधारणतः पंचवीस हजाराची मंथली एस आय पी करत आहात असं आपण काय करूया, गृहीत धरूया. का पंचवीस हजाराची आपण एस आय पी करतोय? तुम्हाला कोणी तर सांगितलं असेल एस आय पी सुरू करायला, किंवा तुम्हाला वाटलं असेल चला आपण इन्व्हेस्टमेंट करूया, म्हणून तुम्ही एक पंचवीस हजाराची एस आय पी सुरू केली. मित्रांनो मग या ठिकाणी प्री रिटायरमेंट मॅट्रिक्स काय असेल, तर तुमच्या रिटायरमेंटला किती वर्ष बाकी आहेत? पंचवीस वर्ष बाकी आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. रिटायरमेंट नंतर तुम्हाला किती वर्ष जीवन जगायचं आहे? जवळपास पंचवीस वर्ष तुम्हाला जीवन जगायचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे निवृत्तीच्या वेळी तुमचा अॅन्युअल एक्सपेन्सेस जो असणार आहे तो किती असणार आहे, तर नऊ लाख बासष्ट हजार रुपये असणार आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि अशा कंडिशनला मित्रांनो तुम्हाला ज्या वेळेला रिटायर व्हाल त्यावेळेला मंथली बेसिसवर जवळपास ऐंशी हजार रुपयांची रिक्वायरमेंट असणार आहे. आणि फोर पर्सेंटचा जर रूल आपण कन्सिडर केला तर जवळपास मित्रांनो दोन कोटी चाळीस लाख रुपयाचा तुम्हाला कॉर्पस रिक्वायर्ड असेल, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो तुम्ही ज्या काही इन्व्हेस्टमेंट केले आहेत, आता सध्या जर कुठली इन्व्हेस्टमेंट नसेलच तुमची तर फ्युचर व्हॅल्यू त्याचं झिरो असेल. पण मित्रांनो नेट रिटायरमेंट कॉर्पसची जी रिक्वायरमेंट आहे ती किती आहे? दोन कोटी चाळीस लाख रुपये आहे. मग मित्रांनो तुम्हाला दोन कोटी चाळीस लाखाचा जर फंड तयार करायचा असेल पुढल्या वीस वर्षामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला सध्या मंथली बेसिसवर कमीत कमी वीस हजार दोनशे पंचवीस रुपयांची एस आय पी करणं गरजेचं आहे. मित्रांनो एक मिनिटासाठी आपण या ठिकाणी पाठीमागं येऊ आणि असं गृहीत धरू आपण सध्याला पाठीमागच्या दहा वीस वर्षामध्ये काही प्रमाणात इन्व्हेस्टमेंट केले आणि ही इन्व्हेस्टमेंट करून जवळपास पाच लाख रुपयांचे आपण काय केलेत आतापर्यंत बचती केल्या आहेत असं गृहीत धरू. तर त्या कंडिशनला मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, या ठिकाणी प्रत्येक महिन्याला जी बचत करायची आहे एस आय पीच्या माध्यमातून त्याची अमाऊंट किती असेल? सोळा हजार एकशे एक्केचाळीस रुपये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मित्रांनो, सध्याच्या बचतीनुसार आपलं भविष्यातील व्हॅल्यू किती असेल? तुम्ही जे सध्या एस आय पी स्टार्ट केलेले आहे मित्रांनो, त्याचं करंट व्हॅल्यू जर बघायचं झालं फ्युचरमध्ये तर ते असेल मित्रांनो जवळपास दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपये. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि टोटल रिक्वायर्ड Corpus असणार आहे तीन कोटी चाळीस लाख रुपये. म्हणजे ह्याचा अर्थ तुमचं गोल साध्य झालं का? तर डेफिनेटली तुमचं गोल या ठिकाणी साध्य झालं असणार आहे. कोणत्या कंडिशनला गोल साध्य झाला असणार आहे मित्रांनो तुमचं? तुम्ही ज्या कंडिशनला या ठिकाणी सध्याला पाच लाख रुपयांची बचत ऑलरेडी केलेली आहे असं गृहीत धरून. पण मित्रांनो, या ठिकाणी जर मी बचत केली नाही असं जर गृहीत धरलं तर मित्रांनो काय होतंय, तरी देखील तुमचा एक बेचाळीस लाखाचा एक्स्ट्रा सरप्लस जे आहे ती अमाऊंट शिल्लक राहते. हे पहिल्यांदा काय करा, लक्षात घ्या. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतो मित्रांनो, तुम्हाला जर रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करायचं असेल तर त्यासाठी आत्तापासून टाइम देणं खूप गरजेचं आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. जर तुम्ही आत्तापासून टाइम नाही दिला तर मग तो काय होऊ शकतो, तुम्हाला खूप मोठा प्रॉब्लेम फेस करावा लागू शकतो. किंवा अजून एक गोष्ट या ठिकाणी आपण जर चेंज केली, आपण या ठिकाणी फक्त महिन्याला पाच हजाराची एस आय पी करत आहे असं जर गृहीत धरलं तर त्या कंडिशनला मग तुमचं लक्ष साध्य होणार नाही. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. या ठिकाणी प्रचंड मोठा गॅप जो आहे तो तयार झालेला असेल. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला जर प्रॉपर रिटायरमेंटसाठी प्लॅनिंग करायचं असेल, प्रॉपर इन्व्हेस्टमेंट करायचं असेल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एस आय पी स्टार्ट करणं आणि एस आय पी मध्ये गुंतवणूक करणं खूप गरजेचं आहे. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. जर तुम्ही गुंतवणूक योग्य टायमाला योग्य असेट क्लासमध्ये नाही केली तर तुम्हाला प्रचंड मोठा पश्चाताप सहन करावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचं अनालिसिस आवडला असेल तर नक्की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, ज्यामुळे महाराष्ट्रातील हजारो लाखो लोक अर्थसाक्षर होतील, अर्थसक्षम होतील आणि ते देखील फ्री रिटायरमेंटचं प्लॅनिंग करतील. धन्यवाद.